नमस्कार मंडळी, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. आज आपल्या चॅनलवर एकदम स्पेशल अशी झणझणीत चमचमीत आणि भन्नाट भारी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे nonveg लवर्ससाठी खास. तर आजची ही रेसिपी आहे भुर्जी पाव. तुम्ही कधी असा भुर्जी पाव खाल्ला आहे का? अगदी वेगळी पद्धत आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये अगदी रसरशीत अशी ही भुर्जी तयार होते आणि मस्त चमचमीत असे मसाला पाव. तर नक्की ट्राय करा, कधी केली नसेल तर. माझ्या घरच्यांना तर खूप आवडते ही रेसिपी, आठवड्यातनं एकदा तरी ही बनवलीच जाते. तर तुम्ही देखील ट्राय करा आणि तुम्ही देखील एन्जॉय करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे भुर्जी पाव बनवण्यासाठी इथे मी चार अंडी उकडून आणि त्याची साल काढून घेतली आहे. आता भुर्जी बनवायची म्हटलं तर आता याची आपण बारीक काप करून घेऊ. सुरीच्या साहाय्याने अगदी बारीक फोडी करून घ्यायच्या. मोठे आवडत असतील, मोठे चंक्स ठेवले म्हणजे मोठ्या फोडी केल्या लांबट तरी देखील चालणार आहे. कसेही करा, तुम्हाला आवडतील तसे, फक्त बारीक फोडी करायच्या. तर ह्या सर्व अंड्यांच्या मी बारीक फोडी करून घेत आहे, म्हणजे आपल्या भुर्जीला टेक्स्चर छान येईल. तर इथे चारही अंडी मी कापून घेतली आहे. आता भुर्जीसाठी लागणारे बाकीचं साहित्य बघून घेऊ. अगदी सहज सोपं आणि साधं साहित्य आहे. तर इथे फोडणीसाठी जे साहित्य आहे ते दाखवते अगोदर. त्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. अगदी बारीक कट करायचे म्हणजे टेक्स्चर छान येतं. चार पाच हिरव्या मिरच्या अगदी पातळ लांबट कापून घेतलेल्या आहे. तिखट मिरच्या घ्यायच्या म्हणजे चमचमीतच छान लागतात nonveg चे पदार्थ. कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगसाठी. आणि इथे मसाला बनवण्यासाठी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, दोन इंच आलं आणि सात आठ लसूण पाकळ्या आणि फ्लेवरसाठी थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या आहे. कोथिंबीरच्या काड्यांनी खूप छान फ्लेवर येतो. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या छोट्या जारमध्ये टाकून अगदी फाईन अशी याची प्युरी बनवून घेऊ. अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते, त्यामुळे सगळे बनवायलाही आवडते आणि खाणाऱ्यांना खायलाही. आता इथे प्युरीही तयार आहे, सगळं साहित्य तयार आहे. तर आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे. गाड्यावर, ठेल्यावर, लोखंडी तव्यावरती हे बनवलं जातं, त्यामुळे मी लोखंडी पॅन ठेवला आहे. यामध्ये अगदी चमचाभर इतकं बटर टाकून घ्यायचं. बटरने खूप छान फ्लेवर येतो. बटर नसेल, तेल वापरलं तरी काहीही हरकत नाही. आता यामध्ये आपण ज्या अंड्याच्या फोडी करून घेतलेल्या होत्या त्या सर्व यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि अगदी मध्यम आचेवरती मिनिटभर हे छान यामध्ये बटरमध्ये रोस्ट करून घ्यायचं आहे. खूप छान फ्लेवर येईल म्हणजे अंड्यांना. आणि आणखीन फ्लेवरफुल बनवण्यासाठी अगदी किंचितसं मीठ, हळद आणि अगदी किंचितसं लाल तिखट टाकायचं आहे, म्हणजे रंग देखील सुरेख येतो आणि अंड्यांमध्ये फ्लेवर देखील येतो, एक टेस्ट येते, इतकी भन्नाट लागते.
खूप जास्त भाजत न बसता अगदी मिनिटभर मध्यम आचेवरती हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे छान फ्लेवर याचा एन्हान्स होईल, छान प्रत्येक सुगंध स्वाद याचा येईल. त्यासाठी आता हे छान परतून झालं आहे, तुम्ही बघू शकता थोडं टेक्स्चरही चेंज झालं आहे. आता हे सर्व पीसेस आपण पुन्हा त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे सगळे काढून घेतले आहे, थोडेसे सॉफ्ट देखील झाले आहे. आणि पुन्हा आपण हाच पॅन वापरणार आहोत, कारण लोखंडी यावरती पॅनवरती किंवा तव्यावरती छान स्मोकी फ्लेवर येतो. हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचा. अगदी दोन ते तीन चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं. तेल तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. मी खूप जास्तही तेलाचा वापर करत नाही आहे. तर यामध्ये आता जे आपण मिरच्यांचे तुकडे घेतलेले होते, केलेले होते, ते टाकून घ्यायचे. अगदी छान फ्राय होऊ द्यायचे. यावरती लगेच कांदा टाकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता कांदा अगदी फाईन चॉप केलेला आहे, म्हणजे अगदी छान टेक्स्चर येतं, अगदी यामध्ये मिळून येतो कांदा. तर आता हा छान मध्यम आचेवरती हलका गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी करायचा आहे. तर थोडासा परतल्या गेल्यानंतर यामध्ये चमचाभर इतकी कसुरी मेथी टाकायची, म्हणजे खूप छान स्वाद येतो आपल्या भुर्जीला, खूप छान टेस्ट लागते. असल्यास नक्की टाका. आणि आता कांदा थोडासा सोनेरी रंगावर आला की यामध्ये ही टोमॅटोची जी प्युरी आपण बनवून घेतली होती, आलं लसूण टोमॅटोची, ती टाकून घ्यायची. छान परतवून घ्यायचं मध्यम आचेवरतीच. आणि आता यामध्ये सर्व मसाले टाकू, म्हणजे मसाले देखील परतल्या जातील. तर मसाले देखील आपले रेग्युलर यूजमधलेच आहे. एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा इतकं लाल तिखट, पाव चमचा जिरा पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला टाका किंवा अंडा मसाला टाका, म्हणजे चिकन मसाला टाका, कुठलाही मसाला टाका, पण भन्नाट टेस्ट येणार आहे हे नक्की. त्यामुळे कुठलाही मसाला जो अवेलेबल असेल तो टाकायचा, पण पद्धत हीच वापरायची. मीठ टाकून घ्यायचं, सर्व मसाले पुन्हा छान परतवून घ्यायचे. ड्राय वाटत आहे त्यामुळे टोमॅटो शिजण्यासाठी आणि मसाले करपू नये यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते यामध्ये टाकून घेतलं. गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून अगदी दोन मिनिट हा टोमॅटो आणि मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. वाव, झाकण उघडताच इतका छान सुगंध घरामध्ये दरवळत आहे मसाल्यांचा. खूप छान कॉम्बिनेशन आहे, नक्की ट्राय करून बघा. तर आता यामध्ये मसाले छान परतले गेले आहे. तर जे अंडे आपण बॉईल करून म्हणजे कट करून फ्राय करून ठेवले होते ते टाकून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे. काही चंक्स मोठे वाटत असतील तर ते चमच्याच्या साहाय्याने बारीकही करू शकता तुम्ही, तुम्हाला आवडतील तसे. आणि छान मस्त परतवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती छान काही सेकंद हे छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे छान तेल सुटेल याला.
या अगोदरही आपल्या चॅनलवर अंड्याच्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या अंडा करी तसेच अंडा बिर्याणी वगैरे बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्या बघितल्या नसतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर खालीही दिलेली आहे, नक्की चेक करा. तर आता एक मिनिटभर झाकण ठेवलं, झाकण उघडलं आणि आपली भुर्जी रेडी आहे. वरून पुन्हा थोडंसं बटर टाकलं फ्लेवरसाठी, आवडत असल्यास टाका. आणि सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी आणि एंड ऑफ the रेसिपीसाठी थोडीशी कोथिंबीर भुरळायची, म्हणजे झालं आपलं काम. मस्त आपली ही भुर्जी तयार आहे. खूपच टेम्पटिंग म्हणजे खूपच चमचमीत दिसत आहे, खूप भन्नाट झाली आहे. अगदी गाड्यावर मिळते तशी, फक्त पण त्याच्यामध्ये तेल आणि बटरचा वापर खूप जास्त प्रमाणात केलेला असतो. आवडत असल्यास तुम्ही देखील करा. आता इतकंही पुरेसं आहे, अगदी मस्त दिसत आहे. प्लेटमध्ये लगेच काढून घेतले आहे, सोबत कांदा लिंबू दिला आहे. आता तोच पॅन रिकामा करून यावरती मसाला पाव भाजून घ्यायचे, अगदी गाड्यावर मिळतात तसे. पुन्हा बटर टाकून घेतलं आहे थोडंसं, थोडीशी कोथिंबीर टाकायची, मसाला त्या पॅनला लागलेलाच आहे. आणि यावरतीच आपण हे पाव हे भाजून घ्यायचे आहे. अगदी नरम मऊ लुसलुशीत असे पाव आहे, त्यामुळे दोन्हीही सेपरेट झाले माझ्याकडनं, काही हरकत नाही, आपल्याला घरीच खायचे आहे. तर आता हे छान आपण मस्त दोन्ही साईडनी भाजून घेऊ. अगदी गरम आहे, मस्त गरमागरम भुर्जी आणि गरमागरम मसाला पाव, वा काय कॉम्बिनेशन आहे. nonveg लवर्सला अशा वेगळ्या वेगळ्या डिश ट्राय करायला खूपच आवडतं. तर ही डिश तुम्ही कधी ट्राय करताय कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या अगोदरच्याही रेसिपी नक्की ट्राय करा. अंडा लबाबदार, अंडा बिर्याणी अशा वेगळ्या वेगळ्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, त्या देखील नक्की चेक करा. तर आलं ना तोंडात पाणी, तर जाता जाता सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्याने तुम्हाला मी टाकलेल्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.